नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target M P S C या यूट्यूब चॅनेलमध्ये. या ठिकाणी आपण पोलीस भरती स्पेशल मागील वर्षातील सर्व विषयातील प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील आजचं आपलं सत्ताविसावं लेक्चर. प्रश्न क्रमांक पाचशे एकवीस, महाराष्ट्रात सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता? हा प्रश्न बीड जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. इथे आपल्याला दिलेले आहेत प्रशासकीय विभागांची नावं: अमरावती विभाग, नाशिक विभाग, संभाजीनगर विभाग आणि पुणे विभाग. मग मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? तर एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. कोणते कोणते आहेत ते? तर पहिला आहे छत्रपती संभाजीनगर, दुसरा आहे नागपूर, तिसरा आहे पुणे, चौथा आहे अमरावती, पाचवा आहे नाशिक आणि सहावा प्रशासकीय विभाग आहे कोकण. असे एकूण सहा प्रशासकीय विभाग आपल्या महाराष्ट्रामध्ये येतात. त्यापैकी सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मग या छत्रपती संभाजीनगर हा जो प्रशासकीय विभाग आहे यामध्ये एकूण तालुके किती आहेत? तर यामध्ये एकूण तालुके आहेत शहात्तर आणि जिल्हे विचारले आपल्याला तर जिल्हे एकूण आहेत आठ. त्याचप्रमाणे या औरंगाबाद हा जो जिल्हा आहे, या औरंगाबाद जिल्ह्याचं किंवा छत्रपती संभाजीनगर हा जो जिल्हा आहे या जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर एकूण क्षेत्रफळ आहे चौसष्ट हजार आठशे तेरा चौरस किलोमीटर. कशाचं आहे हे क्षेत्रफळ? छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागाचं आहे. जिल्ह्याचं आहे का? तर नाही. छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागाचं क्षेत्रफळ किती आहे? चौसष्ट हजार आठशे तेरा चौरस किलोमीटर. आपण या ठिकाणी काय काय बघितलं मित्रांनो? एकूण प्रशासकीय विभाग बघितलेले आहेत. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर हा जो प्रशासकीय विभाग आहे यामध्ये एकूण किती तालुके येतात, किती जिल्हे येतात आणि या प्रशासकीय विभागाचं क्षेत्रफळ किती आहे ते बघितलेलं आहे. मग इथं बाकीचे जे आपल्याला प्रशासकीय विभाग दिलेले आहेत आपण त्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. तर अमरावती हा जो प्रशासकीय विभाग आहे या अमरावती प्रशासकीय विभागामध्ये एकूण तालुके किती आहेत? तर एकूण तालुके आहेत छप्पन्न, फिफ्टी सिक्स आणि जिल्हे किती आहेत? तर जिल्हे आहेत एकूण पाच. त्याचप्रमाणे या अमरावती प्रशासकीय विभागाचं क्षेत्रफळ किती आहे? तर ते आहे शेहेचाळीस हजार सत्तावीस चौरस किलोमीटर.
हा जो नाशिक प्रशासकीय विभाग आहे या नाशिक प्रशासकीय विभागामध्ये तालुके आहेत एकूण चौ चोपन्न आणि जिल्हे किती आहेत तर जिल्हे आहेत एकूण पाच. पुणे प्रशासकीय विभागामधील तालुके किती आहेत तर पुणे प्रशासकीय विभागामध्ये तालुके आहेत फिफ्टी एट आणि जिल्हे विचारले तर जिल्हे आहेत पाच. मग पाच जिल्हे असणारे एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत तर एकूण तीन प्रशासकीय विभाग आहेत. कोणते कोणते आहेत ते? पुणे आहे, नाशिक आणि अमरावती. या तीन प्रशासकीय विभागामध्ये एकूण पाच जिल्हे येतात, प्रत्येकी पाच पाच जिल्हे येतात, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे बावीस, महाराष्ट्रातील टिंबटिंब हा विभाग पूर्वी निजामांच्या राज्यात होता. हा प्रश्न सोलापूर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार अठरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत कोकण, मुंबई, विदर्भ आणि मराठवाडा. मग असा कोणता भाग आहे जो पूर्वी निजामांच्या राज्यामध्ये होता? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मराठवाडा हा जो विभाग आहे हा पूर्वी निजामांच्या राज्यामध्ये होता. प्रश्न क्रमांक पाचशे तेवीस, गोंडी भाषेत वांगी या शब्दाला काय म्हणतात? हा प्रश्न गडचिरोली पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत रोंडा, कुमोड, जांभी आणि रडंड. मग वांगी हा जो शब्द आहे या वांगी शब्दाला गोंडी भाषेमध्ये काय म्हटलं जातं? तर वांगी या शब्दाला गोंडी भाषेमध्ये रडंड असं म्हटलं जातं. रडंड म्हणजेच काय? वांगी. आणि हे कोणत्या भाषेमध्ये म्हटलं जातं? तर गोंडी भाषेमध्ये म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक पाचशे चोवीस, सत्तावीसला माडिया भाषेत काय म्हणतात? हा प्रश्न गडचिरोली जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आपल्याला मंडेरू, विसाएडू, पदेडड्डू आणि हाब्बा. मग माडिया भाषेमध्ये सत्तावीस हा जो आकडा आहे या सत्तावीसला काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विसाएडू असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक पाचशे पंचवीस, माडिया भाषेत घराला काय म्हटलं जातं? हा प्रश्न गडचिरोली जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, ज्यावेळी आपण इकडे गडचिरोली आहे, त्याचप्रमाणे नंदुरबार, नागपूर हे जे जिल्हे आहेत, गोंदिया, या जिल्ह्यांमध्ये आपण जेव्हा फॉर्म भरतो तेव्हा आपल्याला या गोष्टी माहीत करून घ्यायच्या असतात. पण आपण काय करतो, पश्चिम महाराष्ट्रातली जी मुलं असतात ती तिकडे फॉर्म भरायला जात नाहीत आणि या ठिकाणची जी स्थानिक मुलं आहेत, नंदुरबार आहे, गडचिरोली, नागपूर, गोंदिया, या मुलांना हे माहिती असतं, कारण त्यांच्या त्या काय असतात, बोली भाषा असतात, रोज ते वापरत असतात, त्यामुळे त्यांना या भाषेचं ज्ञान असतं किंवा कशाला काय म्हटलं जातं ह्या त्यांना माहिती असतं. याचा अर्थ असा नाही आहे की मी फक्त पश्चिम महाराष्ट्रातल्या मुलांचं नाव घेतलं. ही जी सेरीज आहे ती आपल्या महाराष्ट्रातील सर्व मित्रांकरिता आहे, मैत्रिणींकरिता आहे, ज्यांना पोलीस व्हायचं आहे. मग त्यांच्यासाठी आपण सगळ्या प्रकारचे प्रश्न घेणं गरजेचं आहे ना, म्हणूनच असे सुद्धा प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि हे आपल्या मनाचे प्रश्न आहेत का, तर नाही, हे प्रश्न यापूर्वी परीक्षेला विचारलेले प्रश्न आहेत, ते आपण जशाच्या तसे घेतलेले प्रश्न आहेत. मग माडिया भाषेमध्ये घराला काय म्हटलं जातं, तर लोण असं म्हटलं जातं. माडिया भाषेतील घराला लोण असं म्हणतात. प्रश्न क्रमांक पाचशे सव्वीस, माडिया भाषेत चादला काय म्हणतात? हा सुद्धा प्रश्न गडचिरोली पोलीस शिपाई भरती दोन हजार अठरा या वर्षात विचारण्यात आलेला आहे. मग माडिया भाषेमध्ये चाद या शब्दाला काय म्हटलं जातं, तर या प्रश्नाचं उत्तर आहे गेलते आणि गुस्सा. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक व दोन, गेत्ते आणि गुस्सा असं माडिया भाषेत चाद या शब्दाला म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक पाचशे सत्तावीस, विदर्भ म्हणून गणल्या जाणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रदेशात कोणत्या दोन प्रशासकीय विभागांचा समावेश होतो? या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे, प्रादेशिक विभाग विचारलेला आहे. आणि हा विदर्भ असा म्हटला जाणारा जो प्रादेशिक विभाग आहे यामध्ये कोणत्या दोन प्रशासकीय विभागांचा समावेश होतो, तर यामध्ये नागपूर आणि अमरावती या प्रशासकीय विभागांचा समावेश होतो. मग एकूण प्रादेशिक विभाग किती आहेत, तर एकूण प्रादेशिक विभाग आहेत पाच. कोणते कोणते आहेत? विदर्भ आहे. विदर्भ यालाच काय म्हटलं जातं, वऱ्हाड असं म्हटलं जातं. यामध्ये कशाचा समावेश होतो, अमरावती आणि नागपूर या प्रशासकीय विभागांचा समावेश होतो. दुसरा कोणता आहे, देश. देशामध्ये कशाचा समावेश होतो, पुणे प्रशासकीय विभाग, त्याचप्रमाणे नाशिक आणि अहमदनगर किंवा अहिल्यानगर या जिल्ह्यांचा समावेश होतो. तिसरा प्रादेशिक विभाग कोणता आहे, तर तो आहे मराठवाडा. या मराठवाडा प्रादेशिक विभागामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा किंवा कोणत्या विभागांचा समावेश होतो? तर यामध्ये औरंगाबाद किंवाच छत्रपती संभाजीनगर हा जो प्रशासकीय विभाग आहे या प्रशासकीय विभागाचा समावेश मराठवाडा या प्रादेशिक विभागामध्ये होतो. चौथा प्रादेशिक विभाग आहे कोकण. कोकणमध्ये काय येतं तर आपल्याला माहिती आहे कोकण प्रशासकीय विभाग, पूर्ण कोकण प्रशासकीय विभाग आहे, या प्रशासकीय विभागाचा समावेश होतो. आणि पाचवा प्रादेशिक विभाग आहे खानदेश. मग खानदेशामध्ये काय काय येतं तर खानदेशामध्ये एकूण तीन जिल्हे येतात. कोणते कोणते आहेत ते? धुळे आहे, जळगाव आहे आणि नंदुरबार या तीन जिल्ह्यांचा समावेश खानदेशामध्ये होतो. मग आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यांचा समावेश हा खानदेश या प्रादेशिक विभागामध्ये होतो? तर त्याचं उत्तर आहे धुळे, जळगाव आणि नंदुरबार. एकूण प्रादेशिक विभाग किती आहेत? पाच. विदर्भ, देश, मराठवाडा, कोकण आणि खानदेश. प्रश्न क्रमांक पाचशे अठ्ठावीस, महाराष्ट्राला लाभलेल्या भूमीपैकी टिंबटिंब टक्के क्षेत्राचा उपयोग पिके घेण्यासाठी केला जातो. हा प्रश्न अमरावती पोलीस भरती दोन हजार सोळा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग महाराष्ट्राला जी भूमी लागलेली आहे त्यापैकी किती टक्के क्षेत्राचा वापर हा पिकं घेण्यासाठी केला जातो? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, छप्पन्न पॉईंट सहा टक्के क्षेत्राचा वापर किंवा उपयोग पिके घेण्यासाठी केला जातो. प्रश्न क्रमांक पाचशे एकोणतीस, महाराष्ट्राच्या पश्चिमेस कोणता समुद्र आहे? हा प्रश्न अमरावती पोलीस भरती दोन हजार सोळा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे अशा दिशा असतात आपल्या, ही आहे उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम. मग ही काय आहे आपला महाराष्ट्राच्या दिशा दाखवलेल्या आहेत, भारताच्या पण अशाच आहेत. ह्या परत आहेत आग्नेय, ईशान्य, वायव्य आणि नैऋत्य. मग ही जी पश्चिम बाजू आहे या पश्चिम बाजूला किंवा पश्चिम दिशेला कोणता समुद्र आहे? तर तो आहे अरबी समुद्र. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अरबी समुद्र. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे तीस, महाराष्ट्रात एकूण किती महसूल जिल्हे आहेत? हा प्रश्न नागपूर लोहमार्ग पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. आपल्याला पर्याय दिलेले आहेत तेहतीस, चौतीस, पस्तीस आणि छत्तीस. मग महाराष्ट्रामध्ये एकूण किती महसूल जिल्हे आहेत? तर ते आहेत एकूण छत्तीस. आणि महाराष्ट्रामध्ये इथे आपल्याला काय शब्द वापरला आहे? महसूल जिल्हे, त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता, कन्फ्यूज व्हायचं नाही. एकूण जिल्हेसुद्धा किती आहेत? तर एकूण जिल्हेसुद्धा आहेत आपल्याकडे छत्तीस.
बरोबर का मित्रांनो? मग महसूल विचारलं काय आणि नुसते जिल्हे विचारलं काय तरीसुद्धा आपलं उत्तर काय आहे? एकच असलं पाहिजे. एकूण जिल्हे किती आहेत? छत्तीस. आणि एकूण महसूल जिल्हे किती आहेत? ते सुद्धा छत्तीसच आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, तालुके किती आहेत? तर तालुके आहेत आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण तीनशे अठ्ठावन्न. घनता किती आहे आपल्या महाराष्ट्र राज्याची? तर घनता आहे तीनशे पासष्ट. साक्षरता प्रमाण किती आहे? साक्षरता प्रमाण आहे ब्याऐंशी पॉईंट तीन टक्के. आणि महानगरपालिका किती आहेत? मनपा, तर एकूण मनपा आहेत एकोणतीस. बरोबर. महसूल विभाग किती आहेत? महसूल विभाग आहेत आपले सहा. आणि महसूल जिल्हे किती आहेत? तर महसूल जिल्हे आहेत छत्तीस, हे लक्षात ठेवायचं आहे. तालुके तीनशे अठ्ठावन्न, घनता तीनशे पासष्ट, साक्षरता ब्याऐंशी पॉईंट तीन, महानगरपालिका एकोणतीस, महसूल विभाग सहा, महसूल जिल्हे छत्तीस, असा क्रम आपण लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे एकतीस, महाराष्ट्रातील कोणत्या शहराजवळ माथेरान प्रसिद्ध घाटमाथा आहे? हा प्रश्न राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक नऊ अमरावती पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग महाराष्ट्रामधील कोणत्या शहराजवळ हे माथेरान थंड हवेचं ठिकाण प्रसिद्ध आहे किंवा माथेरान घाटमाथा प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नेरळ. हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये येतं. कोल्हापूरमध्ये थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? पन्हाळा. बरोबर. नेरूळ हे कुठे आहे? हे मुंबईमध्ये आहे. थंड हवेचं ठिकाण आहे का? तर नाही. लोणावळा, खंडाळा हे सुद्धा काय आहे? थंड हवेचं ठिकाण आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. आणि माथेरान प्रसिद्ध घाटमाथा कुठे आहे? तर नेरळ या ठिकाणी आहे. आणि जिल्हा विचारला तर जिल्हा कोणता आहे? रायगड हा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पाचशे बत्तीस, चांदोली धरणाच्या जलाशयाचे नाव काय? हा प्रश्न बीड जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आपल्याला शिवसागर, वसंतसागर, लक्ष्मीसागर आणि यापैकी नाही. मग चांदोली धरणाच्या जलाशयाचं नाव काय आहे? तर ते आहे वसंतसागर. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे.
मित्रांनो, चांदोली धरण विचारले, यानंतर आपल्याला चांदोली राष्ट्रीय उद्यान सुद्धा विचारू शकतात. मग चांदोली राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहे? तर चांदोली राष्ट्रीय उद्यान हे आपण बघू शकतो की एकूण किती जिल्ह्यांमध्ये आहे? चार जिल्ह्यांमध्ये आहे. कोणते कोणते? सांगली आहे, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी अशा एकूण चार जिल्ह्यांमध्ये चांदोली राष्ट्रीय अभयारण्य पसरलेलं आहे. याची स्थापना कधी झालेली आहे? तर स्थापना झालेली आहे एकोणीसशे पंच्याऐंशी साली. आणि राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा कधी देण्यात आलेला आहे? दोन हजार पाच साली देण्यात आलेला आहे. चांदोली राष्ट्रीय जे उद्यान आहे याचं क्षेत्रफळ किती आहे? तर क्षेत्रफळ आहे तीनशे सतरा पॉईंट सदुसष्ट चौरस किलोमीटर. आणि हे चांदोली अभयारण्य कोणत्या जलाशयावर बांधण्यात आलेलं आहे? तर वारणा नदीवरती. कुठे आहे? वारणा नदीवर चांदोली धरण आहे आणि त्याचं त्या जलाशयाचं नाव आहे वसंत सागर. आणि कोणत्या नदीवर आहे हे? तर हे आहे वारणा या नदीवर. आपल्याला असंही विचारलं जाऊ शकतं, चांदोली धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? तर ते आहे वारणा या नदीवर. आणि त्याला काय नाव आहे? तर वसंत सागर. आणि हे जे चांदोली अभयारण्य आहे हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर फुलपाखरांच्या विविध जाती, फुलपाखरांच्या विविध जातींसाठी काय आहे? प्रसिद्ध आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, आपण इथे काय बघितलं? चांदोली धरणाची माहिती बघितली. त्याचं नाव आहे वसंत सागर. कोणत्या नदीवर आहे? वारणा नदीवर आहे. त्याचप्रमाणे चा चांदोली राष्ट्रीय अभयारण्य स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी, दर्जा कधी दिलेला आहे? दोन हजार पाच साली. क्षेत्रफळ किती आहे? तीनशे सतरा पॉईंट सदुसष्ट चौरस किलोमीटर. आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहे? तर सांगली, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये आहे. प्रश्न क्रमांक पाचशे तेहतीस, तुरिंग या माडिया भाषेतील पिकाला मराठीमध्ये काय म्हणतात? हा प्रश्न गडचिरोली जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग तुरिंग जे आहे, तुरिंग या शब्दाला किंवा तुरिंग या पिकाला मराठी भाषेत काय म्हटलं जातं? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तूर. हे जे पीक आपण घेतो, तूर या पिकाला माडिया भाषेत काय म्हटलं जातं? तुरिंग असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक पाचशे चौतीस, तेंदूपत्ता तोडणी कोणत्या महिन्यात केली जाते? हा प्रश्न गडचिरोली जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत मे व जून, जानेवारी ते फेब्रुवारी, सप्टेंबर ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. मग तेंदूपत्त्याची तोडणी कोणत्या महिन्यात केली जाते? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मे व जून. आणि मित्रांनो, तेंदूपत्त्याचा उपयोग कशासाठी केला जातो हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. तुम्ही जर हे लेक्चर बरोबर पूर्णपणे बघत असाल तर तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्याल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे पस्तीस, माडिया भाषेत नाला यासाठी कोणता शब्द वापरतात? मग माडिया भाषेमध्ये नाला हा जो शब्द आहे या शब्दाला माडिया भाषेमध्ये काय म्हणून वापरलं जातं किंवा कोणता शब्द आहे, पर्यायी शब्द कोणता आहे? तर याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बेरार व दोईडा, पर्याय क्रमांक एक. हा प्रश्न गडचिरोली जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पाचशे छत्तीस, गोंडी या भाषेत लहान मुलीला काय म्हणतात? हा प्रश्न गडचिरोली जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पेसा, पिल्ला, पैला आणि पोला. मग गोंडी भाषेमध्ये लहान मुलीला काय म्हटलं जातं? पिल्ला असं म्हटलं जातं, हे लक्षात ठेवायचं आहे. नाहीतर मग सगळेच मित्रमैत्रिणी काय करतात माहिती आहे का, आपले जे बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड असतात, मुलगा मुलीला काय म्हणतो, ए पिल्लू, मुलगी मुलाला काय म्हणते, ए पिल्लू काय करतोय, असं नाहीये. हे कोणाला म्हटलं जातं? गोंडी भाषेतील शब्द आहे. पिल्ला हा कुठला शब्द आहे? गोंडी भाषेमधील लहान मुलीला वापरला जाणारा शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे पाचशे सदोतीस, माडिया भाषेत झाडूला काय म्हणतात? हा प्रश्न गडचिरोली जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग माडिया भाषेमध्ये झाडूला काय म्हटलं जातं? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, केसूर. केसूर असं झाडूला माडिया भाषेमध्ये म्हटलं जातं. आपण गावाकडची लोकंसुद्धा झाडूला काय म्हणतो? केरसुनी असं म्हणतो, म्हणजे केर काढणारी केरसुनी. कात्री काय? कैचीला म्हटलं जातं कात्री, बरोबर ना. लोटा म्हणजे काय? तांब्या. तांब्याला काय म्हटलं जातं? लोटा म्हटलं जातं. आरी म्हणजे काय? विळा किंवा विळी, याला काय म्हटलं जातं? आरी असं म्हटलं जातं. आणि माडिया भाषेमध्ये झाडूला काय म्हटलं जातं? केसर असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे अडोतीस, माडिया भाषेत कुऱ्हाडीला काय म्हणतात? हा सुद्धा प्रश्न गडचिरोली पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग माडिया भाषेमध्ये कुऱ्हाडीला काय म्हटलं जातं? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, महस असं म्हटलं जातं. बिछवा म्हणजे काय आहे? विंचू. विंचवाला हिंदीमध्ये काय म्हटलं जातं? बिछवा असं म्हटलं जातं. आणि महस म्हणजे काय? कुऱ्हाड. कोणत्या भाषेत म्हटलं जातं? माडिया भाषेमध्ये म्हटलं जातं, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक पाचशे एकोणचाळीस, मोहाच्या झाडाला गोंडी भाषेत काय म्हणतात? हा प्रश्न गडचिरोली जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत इरुम इरुपमरा, काय आहे? इरुपमरा, बेद्दूर, हेडी आणि मरका. मग मोहाच्या झाडाला गोंडी भाषेमध्ये काय म्हटलं जातं? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, इरुपमरा असं म्हटलं जातं. आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचशे चाळीस, खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? हा प्रश्न सिंधुदुर्ग पोलीस भरती दोन हजार अठरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. इथे काय दिलेलं आहे? महाराष्ट्राचा राज्यपक्षी हरोई किंवा हरियाल, बरोबर आहे का? तर बरोबर. महाराष्ट्राचा राज्यपुष्प तामण, बरोबर आहे का? तर बरोबर आहे. महाराष्ट्राचा राज्य फूल तामण किंवा यालाच काय म्हटलं जातं? मोठा बोंडारा असं सुद्धा म्हटलं जातं. महाराष्ट्राचा राज्यपक्षी शेकरू, बरोबर आहे का? तर अगदी बरोबर आहे. आणि महाराष्ट्राचे राज्य झाड निंब आहे का? तर नाही. या प्रश्नाचं काय आहे? महाराष्ट्राचे राज्य झाड कोणतं आहे? आंबा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मग महाराष्ट्राचा राज्य खेळ कोणता आहे? तर राज्य खेळ आहे कबड्डी. आपल्याला इथं राष्ट्रीय आणि राज्य याच्यामधला फरक समजून घ्यायचा. राज्य प्राणी कोणता आहे? शेकरू, बरोबर आहे. नृत्य कोणता आहे राज्य नृत्य? तर ते आहे लावणी. मग आपण हे काय बघितलं? राज्याचं बघितलं. राष्ट्रीय बघू. बघा, राष्ट्रीय फूल कोणतं आहे? राष्ट्रीय फूल कोणतं आहे? कमळ. राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? राष्ट्रीय प्राणी आहे वाघ. राष्ट्रीय खेळ कोणता आहे? हॉकी. हे कशा संदर्भात आहे? हे भारतासंदर्भात आहे. आणि हे कशा संदर्भात बघितलं आपण? महाराष्ट्रासंदर्भात बघितलं, हे लक्षात ठेवायचं आहे. मग राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? तर राष्ट्रीय वृक्ष आहे वडाचं झाड किंवा वड, बरोबर. पक्षी कोणता आहे राष्ट्रीय? राष्ट्रीय पक्षी आहे मोर, बरोबर. आणि महाराष्ट्राचं राष्ट्रीय फुलपाखरू कोणतं आहे? तर फुलपाखरू आहे ब्ल्यू मॉरमॉन. काय आहे? ब्ल्यू मॉरमॉन. हे काय आहे? राज्य फुलपाखरू आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. बघा मित्रांनो, आपण इथे काय काय बघितलं?
राज्य पक्षी बघितला, राज्य पुष्प बघितलं मोठा बोंडारा किंवा तामण, राज्य झाड आंबा, राज्य प्राणी शेकरू, राष्ट्रीय खेळ कबड्डी, राष्ट्रीय नृत्य लावणी, राष्ट्रीय फुलपाखरू ब्ल्यू मॉर्मन. हे काय आहे? महाराष्ट्रासंदर्भात आहे. राष्ट्रीय फूल म्हणजे हे भारतासंदर्भात असतं, कोणतं आहे? कमळ. राष्ट्रीय प्राणी वाघ, राष्ट्रीय खेळ हॉकी, राष्ट्रीय वृक्ष वड आणि राष्ट्रीय पक्षी मोर. इतक्या गोष्टी आपण या ठिकाणी बघितलेल्या आहेत. मित्रांनो, लेक्चर आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करायचं आहे, आपल्या मित्रांना लेक्चरची लिंक शेअर करायची आहे आणि मागील वर्षातील सर्व विषयातील प्रश्नांचे स्पष्टीकरण बघण्यासाठी Final Target M P S C या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.